प्रहार जनशक्ती पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष ओमप्रकाश उर्फ बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी साताऱ्यातून रक्तदान आंदोलनाला केली सुरुवात. प्रहार जनशक्ती पार्टीची राष्ट्रवादी अध्यक्ष ओमप्रकाश रूप बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी अनोळखा फंडा अजमल आंदोलन सुरू आहे, ते म्हणजे रक्तदान आंदोलन. प्रत्येक जिल्ह्यातील आमदारांच्या किंवा मंत्र्याच्या घरासमोर रक्तदान शिबिर घेऊन आंदोलन सुरू केले आहे. हे आंदोलन शेतकऱ्यांच्या कर्जमाफी व सातबारा कोरा करण्यासाठी करण्यात आलेल्या बच्चू कडू यांनी सांगितले आहे. बच्चू कडू हे दोन जून रोजी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या घरासमोर रक्तदान आंदोलन करणार असल्याचे माजी मंत्री व प्रहार जनशक्ती पार्टीचे अध्यक्ष हे सातारा रक्तदान आंदोलनासाठी येत असल्याची खबर लागताच सातारा पोलिसांनी सर्व फाटा सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रराजे भोसले यांच्या सुरुची निवासस्थान बंगल्यासमोर करण्यात आला होता. यावर बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया देताना म्हटले आहे की देशांच्या संरक्षणासाठी पोलिसांची जवानांची गरज आहे, परंतु आमच्या आंदोलनाला होत असताना मंत्र्यांच्या घरासमोर पोलिसांचा बंदोबस्त लावला जातो. जर छत्रपती संभाजी महाराज यांचे खरे वंशज असते तर मंत्री शिवेंद्रराजे रक्तदान करण्यासाठी आल्यास, पण त्यांना शेतकऱ्यांच्या भीती वाटते म्हणून ते आले नाही. यासाठीच मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त आपल्या घरासमोर लावून घेतला आहे.
या रक्तदानाच्या आंदोलनातून स्पष्ट दिसून येतं. आम्ही रक्त वाहणारे नाही, अन्नदानातून रक्त देणारा शेतकऱ्याची बाजू मांडतोय. ज्याला दोन पाय नाही, हात नाही, डोळे नाही, तो सुद्धा इथं रक्तदान करतोय आणि तरी सरकारचे कान मात्र उघडत नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांचं तोंड मात्र खुलत नाही आणि त्याच्यासाठी हे आंदोलन आहे. तसं पूर्ण महाराष्ट्रात चौदा तारखेला आहे, पण संभाजीराजेंची जयंती आहे आणि शिवेंद्रराजे भोसले हे ते जयंती चांगल्या वंशज आहे म्हणून आज आम्ही हे आंदोलन इथं केलं. आम्ही भोसले साहेबांना सांगतोय की तुम्ही त्यांचे वंशज आहे, शेतकऱ्याच्या पिकाच्या देठाला हात लावू नये अशा म्हणणाऱ्या छत्रपती शिवरायाच्या विचाराचं काम तुम्ही केलं पाहिजे. हा संदेश सरकारपर्यंत गेला पाहिजे. आज रक्त देतो पण उद्या रक्त वाहण्याची वेळ येऊ देऊ नये. तुम्ही आमचं रक्त घ्या आणि आम्हाला कर्जमाफी करा, आमच्या दिव्यांगाचं सहा हजार मानधन करा. या माफक मागणीसाठी आमचं आंदोलन उद्या चौदा तारखेला सगळं होतच आहे. आज त्याची सुरुवात झालेली आहे. दोन तारखेला अजितदादाच्या घरासमोर किमान दहा हजार कष्ट शेतकरी त्यांचं बजेट आम्ही वाचून दाखवणार आहे. सात लाख कोटीच्या बजेटमध्ये नऊ हजार कोटी या सरकारनं ठेवलं. कर्नाटकचं तीन लाखाचं कोटीचं बजेट आहे आणि पंचेचाळीस हजार रुपयाची तरतूद कृषी विभागासाठी ठेवली. एवढे निकम्मे आहे सरकार आणि त्याला हे सगळं लक्षात आणून देण्यासाठी माझ्या दिव्यांग बांधवासाठी फक्त चारशे कोटी ठेवले. मागच्या वर्षी आणि त्याच्या मागच्या वर्षी चौदाशे कोटी होते आणि फक्त आता चारशे कोटी ठेवले. सहा महिन्यापासून दिव्यांगांना मानधन नाही.
त्यांच्या खात्यात अजून पैसे जात नाही, पण मंत्र्याचे, अधिकाऱ्याचे, कलेक्टरचे मानधन दर पाच महिन्याच्या आत होतं. दादाची दादागिरी संपली. राजकारणात जरी दादागिरी आम्ही पाहतोय इकून तिकून गेल्यानं निर्माण झाली असेल तर दादाला पुन्हा आठवण करून देतोय. आमच्या अजितदादानं विधानसभेत सांगितलं होतं का बच्चू भाऊ, तुम्ही जो प्रश्न उपस्थित केला का मानधनाला अपंगांना चार चार महिने मानधन भेटत नाही, मी तुम्हाला अजितदादा आश्वासन देतोय का पा महिन्याच्या पाच तारखेला मानधन जर दिव्यांगाच्या खात्यात पडलं नाही तर वित्त सचिवाचं पगार वेतन बंद करू. ना वित्त सचिवाचं वेतन बंद झालं ना पाच तारखेच्या आत आम्हाला मानधन भेटलं. अब दादा तुम्हारी दादागिरी गई का? तुम कहा के दादा हो? हे विचाराचं आहे. दोन तारखेला बारामतीला पुरा आम्ही चीरफाड करणार आहोत बजेटची. आणि तिथून पंकजाताई मुंडे तीन तारखेला तिथं आमची मोठी सभा आहे, तिथं आमचं आंदोलन आहे. चार तारखेला बाळासाहेब पाटील जे सहकार मंत्री आहेत त्यांच्या घरासमोर आंदोलन आहे. आणि पाच तारखेला संजय राठोड कर्जमाफीसाठी हे म्हणतात पैसे नाही, दहा लाख कोटी रुपये फक्त शंभर उद्योगपतींचे केंद्र सरकारनं माफ केले. पैसा गेला कुठं? शेतकरी आला म्हणजे पैसा दिसत नाही. पस्तीस हजार कोटी यांना द्यायसाठी जर पैशाची तरतूद होत नसेल तर आम्ही त्यांना आव्हान देतोय, दोन दिवसात दिवस फक्त आम सरकार आमच्या हातात द्या, आम्ही कर्जमाफीचाच पैसा तुम्हाला देतोय. आणि मग अशा सगळ्या व्यवस्थेसाठी सहा तारखेला राज्याभिषेक दिन आहे, त्या दिवशी आम्ही मुख्यमंत्र्याचं घर घेरणार आहोत आणि तिथून सात तारखेला अन्नत्याग आंदोलनाची सुरुवात मी करणार आहोत मोझरी इथून संत तुकडोजी महाराजांच्या स्मारकापासून. त्या पाहुणे आलेले आहे, काहीतरी त्यांच्या कौटुंबिक कार्यक्रम आहे आणि त्यांनी विनंती केली की आज पाहुणे आहे म्हणून थोडं आंदोलन करायचं दूर करा, आम्हाला तेवढी माणुसकी आहे, आखरी रक्तदान आहे, का पर्श तो होना चाहिए. पर्श हा आम्ही रक्त काढून आंदोलन करत नाही. टी व्हीवर रक्त काढलं असतं तर ब्रेकिंग न्यूज झाली असती, पण रक्तदानाची ब्रेकिंग न्यूज होत नाही. हे या देशाचं दुर्दैव आहे. रक्तदान करून होणारं आंदोलन हे या देशातलं जगातलं पहिलं आहे आणि मला वाटतं याला तुम्ही त्याला कसा न्याय देता या तुमच्याकडून अपेक्षा आहे.
अ, सदिच्छा भेट घेणार आहे का तुम्ही?
भाऊ, तुम्ही या ठिकाणी येणार असल्याने शिवेंद्र मंत्री शिवेंद्रराजे यांचे ते बंदोबस्त.
सध्या ते नाहीच आहे ना इथं. आले का? आले असेल तर भेट घेऊ.
नाही, तुम्ही मंत्र्यांच्या घरासमोर आंदोलन करणार म्हणताय, पण महाराष्ट्र शासनातर्फे पोलीस मोठ्या प्रमाणात पोलीस फाटा सगळीकडे बंदोबस्त आहे.
रक्तदानासाठी पण पोलीस ठेवतात, एवढं मूर्ख सरकार आहे. जिथं अठ्ठावीस जण शहीद झाले तिथं यांचा पोलीस ठेवला नाही, यांची अक्कल गहाण ठेवली होती का पाकिस्ताननं अक्कल घा गाळप केली होती? अरे तिथं अठ्ठावीस लोक जर मरा तुम्ही तिथे जर सुर सुरक्षा रक्षक ठेवले असते किंवा एखादे दोन तीन सैनिक ठेवले असते तर अठ्ठावीस मरण पावले नसते.
पण मूळ अमित शहाने तर कबूल केलं, हमारी हमारी चूक हो गई. चूक हो गई तो अट्ठाईस लोग अगर वहाँ शहीद होते हैं तो अब किसको मारना चाहिए? आणि इथं पहा ना बंदोबस्त, रक्तदानासाठी बंदोबस्त. म्हणजे इथं पिण्या तहान लागली असन आणि पाणी पाजायचं असन तरी बंदोबस्त होतो. एवढी मूर्खता आहे देशामध्ये. उलट चार पाच पोलिसांनी रक्तदान करावं असं वाटलं होतं. ते आमचे भोसले साहेब, मिनिस्टर साहेब इथं येऊन रक्तदान करून स्वामी सामील झाले असते, म्हटलं असतं का आम्ही लढू तुमच्यासाठी, एवढे दोन शब्द खुश केलं असतं शेतकऱ्याला. पण ते दानत्व गेलं, संपलं.
शेतकऱ्यांच्या पाठीमागे ही सरकार नाहीये. ज्याप्रमाणे त्यांनी आश्वासन दिले होते त्यापैकी कुठल्याच आश्वासन आजपर्यंत पूर्ण नाही.
पाठीमागं नाही. मी तुम्हाला सांगितलं, कर्नाटकचं बजेट कितीचं आहे? तीन लाख कोटीचं. तरतूद किती आहे? पंचेचाळीस हजार कोटी. आमचं बजेट आहे सात लाख कोटीचं, त्याच्यापेक्षा दुप्पटनं मोठं आहे. आणि तरतूद किती आहे? नऊ हजार कोटी. कसं सरकार सोबत आहे आमच्या? कसं म्हणणार सोबत आहे? आणि मग देवेंद्रजी काय म्हणत होते? सातबारा कोरा कोरा कोरा. बोला ना, तोंड काय बनाय, फेविकॉल टाकला का तोंडात? बोलले पाहिजे ना ते.
ठीक आहे, thank you.